श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, माघ शुक्ल त्रयोदशी. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुष्य नक्षत्रामध्ये आहे. आज दिव्य गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. गुरुपुष्यामृताचा मुहूर्त सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून सुरू होतो ते दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमचे अडकलेली कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला तुमच्या भावंडांच्या समस्या सोडवण्यासाठी मदत करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र झाल्याची तुम्हाला जाणीव होईल. आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे जरी असले तरी खर्चाच्या प्रमाणामध्ये अनपेक्षितपणे वाढ होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. संततीशी निगडीत असलेली चिंता दूर करण्यामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नोकरीमध्ये तुम्हाला पगारवाढीशी संबंधित काही अडचणी असतील तर त्या दृष्टीनं वरिष्ठांशी आज तुम्ही चर्चा करणं योग्य ठरेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. पुष्य नक्षत्रामुळे निर्माण झालेला आजचा गुरुपुष्यामृत योग तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. मोठ्या अधिकार पदावर असलेल्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण अतिशय मदत करणार आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पोपटी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक स्थिरता लाभेल, परंतु खर्चाच्या प्रमाणातही वाढ होणारी आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वाहन आणि वास्तुसौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा जाईल. आज अनपेक्षित लाभाचे योग संभवतात.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पोपटी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेला विरोध आज तुम्ही मोडून काढाल. आज तुम्ही आत्मविश्वासाने निर्णय घ्याल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वाहन आणि वास्तुसौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. कारखानदार मंडळींसाठी आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. एखाद्या मशिनरीचा अचानक दुरुस्ती निघण्याची शक्यता आहे. कामगारांशी आणि सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तांबडा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढेल, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. साडेसातीची तीव्रता वाढल्यामुळे मानसिक ताणतणाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे निर्णय घेण्यासाठी आज तुम्ही सहकाऱ्यांचा किंवा वरिष्ठांची मदत घ्यावी. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. साडेसातीची तीव्रता कमी होईल, त्यामुळे आज तुमचे निर्णय योग्य ठरणारे आहेत. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये ज्या मंडळींची गुंतवणूक आहे त्या मंडळींना आज मोठ्या संधींचा लाभ होईल.